भाजप धुळे शहर विधानसभा प्रभू श्री अनुप अग्रवाल यांना. श्री अनुप अग्रवाल, करारी, धडाडी आणि भरारीचा एक अनोखा संगम. रेड कार्पेटवरून त्यांनी या मंचावरती यावं अशी विनंती करूयात. करारी, धडाडी आणि भरारीचा अनोखा संगम अनुप अग्रवाल हिंदुत्ववादी नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. शिवजयंतीपर उत्सव असो की प्रभू रामचंद्र जन्मोत्सव असो, शहरात दिमाखदार पद्धतीने साजरं करण्यात अत्यंत वेगळं असं आकर्षण आपण नेहमीच निर्माण केलंय आणि योगदान दिलंय. आपल्या परिवाराची तिसरी पिढी आपल्या रूपानं राजकारणामध्ये कार्यरत आहे. आपल्या पत्नीसुद्धा बेटी बचाव बेटी पढाव या महाराष्ट्र प्रदेशाच्या उपाध्यक्ष म्हणून पदावरती कार्यरत आहेत. एकूणच आपल्या सगळ्यांचा स्वयंसेवक संघ आणि भाजपशी असा जो सहभाग आत्तापर्यंतचा आहे त्यासाठी भरघोस शुभेच्छा या पुढच्या कार्यासाठी सुद्धा. मी पुढचं नाव जाहीर करून.